डोपिंग टेस्ट होणार टाक्याचे गाव सोसल्याशिवाय देवाला पण देव पण येत नाही काय डायरेक्ट डिग्री घेण्याकडे पळू नका सुरुवात बाराखडी पासून करा अ आई पासून करा आणि मग तिथपर्यंत पोचा मित्रांनो आपल्या समवेत अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचे महाराष्ट्र राज्याचे राज्य सचिव जागतिक विजेता पैलवान विलासदा देशमुख दादा नमस्ते नमस्कार काय सांगाल आता आज सुंदर असं मैदान नाशिककरांनी पार पाडलं उत्तर महाराष्ट्रामध्ये सुद्धा आता सातारा चकडीचा नाद लागू लागलाय आणि थरार लागलेत लागले तीन फेरेच्या नाही खऱ्या अर्थानं नाशिकमध्ये जे मैदान होतात त्याचं प्रामुख्यानं श्रेय द्यायचं तर आमचे मित्र गणेश भाऊ रिकामे आणि आप्पासाहेब माने आणि त्यांचे सर्व मित्रपरिवार कारण की गेले सहा महिन्यापूर्वी ज्यावेळी उत्तर महाराष्ट्र दौराव केला आणि आपले सातारा चकडीचं मैदान पूर्ण महाराष्ट्रात भरवण्यात यावं यासाठी जी संकल्पना सुरू केली जी आमची घोडदौड चालू केली होती आम्ही त्याचं कुठंतरी आज आम्हाला फळ मिळतं आहे असं वाटायला लागलेलं आहे कारण की ज्यावेळी आम्ही नाशिकमध्ये पहिले आलो होतो तर त्यावेळी ते तेवढा प्रतिसाद नव्हता किंवा या लोकांना आमच्या काय हेतू आहेत त्याचा विपर्यास विरुद्ध आर्थिक विचार त्यांनी केला होता त्यामुळं सुरुवातीला आम्हाला प्रतिसाद मिळाला नाही त्यानंतर आम्ही दोन तीन दिवस मैदानामध्ये जाऊन काही लोकांच्यामध्ये बसून चर्चा केली की आम्ही नक्की संघटनेचं काम काय संघटना कशासाठी आणि ही तीन फेऱ्याची मैदानं कशासाठी भरवण्यात यावी तुमच्या भागात मग ते ह्यानंतर आमची मिटिंग झाली मिटिंग मध्ये चार पाचशे लोक आली होती त्यांना सर्व व्यवस्थित सगळ्या गोष्टी नमूद केल्या नमूद केल्यानंतर आज त्या माध्यमातून आज आपण बघतोय की एवढा मोठ्या पद्धतीनं मैदान आज नाशिक जिल्ह्यात संपन्न झालं आमदार केसरी मैदान जे संपन्न झालं नाशिकमध्ये काय सांगाल त्याच्याविषयी नाशिकमध्ये आज जे आमदार सरोजताई आहेर यांच्या वाढदिवसानिमित्त मैदान आयोजित केलं होतं ते भाऊ रिकामे आप्पासाहेब <laughs> माने आणि त्यांची पूर्ण टीम कारण की सगळ्यांची माझी ओळख नाही सगळ्यांचा नाम उल्लेख मला जे मला घ्यायची म्हणजे इच्छा आहे पण माझी ओळख नसल्यामुळे मी घेऊ शकत नाही त्याबद्दल दिर्घिरी व्यक्त करतो पण खऱ्या अर्थानं ना, आज नाशिककरांनी एक चांगलं देखण्या स्वरूपाचं मैदान इथं संपन्न केलं कोणत्याही गाडी वाहनावर कसल्याही प्रकारचा अन्याय झाला नाही गणेश भाऊंचे दोन दौरे व्हायला झाले माझ्याकडे हे मैदान भरवण्यासाठी मैदान कसं घ्यायचं प्रेक्षकांना बसण्यासाठी गॅलरी असेल किंवा समालोचक असतील झेंडा पंच असतील बॅरिकेड असतील किंवा ड्रोन असेल यूट्यूबची मु लाईव्हची मुलाखत असेल या सगळ्या गोष्टी त्यांनी जाणून घेतल्या आणि अतिशय देखणं आणि चांगल्या प्रकारचं मैदान त्यांनी आज संपन्न करून दाखवलं आता जे आगामी मैदान होणार आहेत नाशिक जिल्ह्यामध्ये त्यांच्याविषयी काय सांगाल बरेचसे आयोजक पुढे येत आहेत अखिल भारतीय बैलगाडी संघटनेला सोबतीला घेऊन अतिशय सुंदर अशी तीन फेरीचे मैदान करते अखिल भारतीय बैलगाडी संघटना ही पूर्ण महाराष्ट्रावर आज पोचलेली आहे आणि या गोष्टीचा मला सार्थ अभिमान आहे जो सातारा छेकडीचा खेळ आपल्या सातारा पूर्ण सातारा जिल्ह्यात आणि आजूबाजूच्या पुणे जिल्ह्यातील एक पाच सहा तालुके सांगलीतली पाच सहा तालुके आणि सोलापूरमध्ये एक तालुक्यात एवढ्यात मर्यादित होता तो आज मर्यादित राहिला नाही तो पूर्णपणे महाराष्ट्रभर झालेला आहे आणि लवकरच ज्या पद्धतीनं कासेगावच्या मैदानात मी घोषणा केली तशा पद्धतीने येणाऱ्या दोन हजार पंचवीसच्या डिसेंबरच्या अगोदर पुसेगावच्या मैदानच्या अगोदर महाराष्ट्र केसरीची मानाची स्पर्धा पूर्ण महाराष्ट्रातील बैलगाडी वा बोलवून आम्ही आयोजित करणार आहोत त्याचं स्वरूप असं असणार आहे की प्रत्येक जिल्ह्यात स्पर्धा घेतली जाणार आणि ज्या त्या जिल्ह्यात होणाऱ्या स्पर्धेत ज्या त्या जिल्ह्यातील बैलगाडी मालकांनी आपल्या जिल्ह्यातील बैलगाचा पैरा म्हणजे जिल्ह्यातच करावा लागणार आहे त्यांना म्हणजे जिल्ह्यात ज्यावेळेस तुमची स्पर्धा होती तेव्हा जिल्ह्यातलाच बैलाचा पैरा करावा लागणार आणि त्या ज्या तीस चाळीस गाड्या सिलेक्टेड असणार म्हणजे पहिल्या बसलेल्या समजा आठ गाड्या सेमीला दोन नंबरला उतरलेल्या आठ गाड्या सेमीला तीन नंबरला उतरलेल्या आठ गाड्या अशा तीस बत्तीस पस्तीस ज्या गाड्या होतील त्या गाड्या आम्ही महाराष्ट्र केसरी स्पर्धेसाठी त्यांना निमंत्रण देणार आणि ज्यावेळी महाराष्ट्रातून सगळीकडून अशा तीस चाळीस तीस चाळीस गाड्या आपल्याला येतील त्या गाड्या एकत्रित करून आपण महाराष्ट्र केसरीची आतुराई स्पर्धा शासनमान्य अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या मान्यतेने mm. आपण घेणार आहोत त्याला बक्षीस पण काय वेगळा असेल का। शंभर टक्के बक्षिसाचं स्वरूप वेगळं असेल आणि तिथं सहभागी होणारा प्रत्येक गाडी मालक हा आनंदाने परत जाईल एवढीच मी तुम्हाला ग्वाही देईन ही स्पर्धा घेण्यामागचं कारण जिल्ह्यातले पैरे जिल्ह्यात होतील आणि जिल्ह्यातल्या बैलमालकांचं बॉन्डिंग आपापसात चांगलं होईल आणि भविष्यात हा खेळ जसा माणूस जोडण्याचा आहे तशाच पद्धतीनं आपण आज महाराष्ट्र एकवटणार आहे संघटना वाढवायची कशासाठी येणाऱ्या काळात जर काय आपल्याला अडचणी मागील आठ दहा वर्षासारख्या आल्या तर आज महाराष्ट्रभर संघटना पोचली जो उठाव पश्चिम महाराष्ट्रातल्या लोकांनी केला होता त्याला काय चार दोन बोटाव मोजण्या एवढे उत्तर महाराष्ट्रातले लोक पाठबळ देत होते पण जर भविष्यात असं काय झालं तर संबंध महाराष्ट्रातनं एकवटून आपण उठाव करू शकतो आणि येणार एकजूट दिसेल आपली ताकद आपली मजबूत होईल सर्व राज्यकर्ते त्यात उतरतील जे तमिळनाडूचं आंदोलन झालं तशा प्रकारची आत्ता युनिटी आपल्याकडे आपण तयार केलेली आहे आणि येणाऱ्या काळात हा खेळ फक्त महाराष्ट्रापुरता मर्यादित न ठेवता येणाऱ्या काळात म्हणजे लवकरच एक दोन महिन्यात मी पंजाब एम पी राजस्थान हरियाणा आणि कर्नाटक येथील जे अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचे पदाधिकारी आहेत ज्यांनी ही बंदी उठवण्यासाठी मदत केली त्यांची गाठभेट घेऊन येणाऱ्या काळात त्यांनाही आपल्या खेळाचं स्वरूप सांगून आपल्या खेळात जास्तीत जास्त ते कसे उतरतील याच्याकडे लक्ष देणार आहे आणि ह्याची आपल्याला राष्ट्रीय स्पर्धा करायची ही राष्ट्रीय स्पर्धा होईल पण मात्र ही स्पर्धा झाल्यानंतर त्या पद्धतीनं त्यामध्ये नियमावली येईल आणि त्याच पद्धतीने जो सध्या चर्चेतला विषय आहे डोपिंग टेस्टचा तर ह्या स्पर्धेमध्ये डोपिंग टेस्ट होणार शंभर टक्के डोपिंग टेस्ट होणार आता अजून एक मुद्दा काही लोक फोन करतायत आणि काही लोक मेसेज टाकत आहेत डोपिंग टेस्टचं काय झालं तर जी डोपिंग टेस्ट झाली होती त्याची जी काय रक्कम आपल्याला पे करायची होती त्यातील थोडी रक्कम भरणे बाकी आहे ते जे ब्लड सॅम्पल आहे ते पुण्याच्या लॅबमध्ये पोचलेलं आहे तर ती उर्वरित रक्कम आता हे दोन तीन दिवस मी उत्तर महाराष्ट्राकडं आलो असलेलं नाही इथून गेल्यानंतर ते वरिष्ठांशी चर्चा करून ती रक्कम भरून ती लवकरात लवकर मुंबईच्या लॅबला कशी पोचेल आणि तिथनं आपल्याला लवकरात लवकर लगकर रि रिपोर्ट कसे येतील अनेक बैल मालिकांचा अजून एक संभ्रम होता की पैलवान बैल हा नंदी आहे तो काय बोलू शकत नाही डोपिंग त्याला स्टेरॉइड कोणी दिले तर बैल मालकांनी दिले पण जोपर्यंत माझं म्हणणं असं आहे की आपण तीन महिने बैल बॅन केला जर डोपमध्ये आल्यानंतर तो बॅन करण्याचा हेतू पण वेगळा आहे माझा आपण मालकावर गुन्हा दाखल करू शकतो पण मालक काय करेल एक महिन्यानंतर पंधरा दिवसानंतर परत त्या बैलाला मैदानात आणेल ज्यावेळेस बैलाच्या अंगात स्टेरॉड असतं त्यावेळेस त्या स्टेरॉडचा जोपर्यंत कालादे कालावधी त्या कालावधीत कधीही बैलाला म्हणजे हार्ट अटॅक येऊ शकतो किंवा त्याला स्ट्रोक बसू शकतो आणि तो बैल दगावू शकतो म्हणून त्या बैलाला तीन महिने आराम देण्यासाठी आपण बैल बॅन करतो आहे आपण ह्या गोष्टीत आत्ता बैलगाडी शर्यतीत आपले विचार फार वेगळे आहेत आत्ता आमचा आतर्व जगताप सिटीत या कार्यक्रमात बैलगाडी शर्यतीचे जीव गेलेलं आहे या बैलगाडी क्षेत्राला वेगळं क्लॅमार्क कसं मिळेल जशा पद्धतीनं प्रो कबड्डी लीगच्या स्पर्धा आहेत प्रो कुस्तीच्या स्पर्धा आहेत तशा पद्धतीनं बैलगाडीच्या लीगच्या स्पर्धा कशा घेता येतील याकडे आपली वाटचाल चालू आहे दिवसेंदिवस बैलगरी शर्यत क्षेत्राकडे व्यावसायिक दृष्ट्या असेल किंवा एक नाच छंद म्हणून सगळेच वळू लागले मोठ्या संख्येने हा परिवार मोठा होतोय मात्र कुठेतरी त्याला शिस्त पण पाहिजे नवीन आलेले लोक पण कुठेतरी शिस्तीत नियमांचं पालन करत करत नाहीत त्यानंतर फार मोठा त्रास आपल्याला सहन करावा लागतो काही गोष्टी नाही काय माहितीये का टाक्याचे गाव सोसल्याशिवाय देवाला पण देव पण येत नाही आणि आपल्याला जर थोडं यश संपादन करायचं असेल तर अशा अनेक अडचणींना सामोरं जाऊन अनेक अडचणींना तोंड देऊन आपल्याला यश संपादन करावं हो लागेल आणि म्हणजे मी माझ्या वैयक्तिक आयुष्यात मी कुस्तीत आज इंटरनॅशनल मेडलिस्ट आहे किंवा मी आर्मीची सर्व्हिस केली आज बैलगाडी क्षेत्रात काम करतो आहे पण माझ्या आयुष्यात मा मला स्ट्रगल फार करावा हो लागला तसंच आत्ता ह्या बैलगाडी क्षेत्रात करावा हो लागतो आहे आणि हे बैलगाडी क्षेत्र यशस्वी करण्यासाठी मी संघटनेच्या सर्व वरिष्ठांच्या माध्यमातून महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी मालक चालक यांचा माझ्यावर असल्या विश्वासामुळे मी ते यश संपादन करणार आता एक शेवटचा प्रश्न पर्याय जणांच्या बोलण्यात असं आलं की संघटना आपली कार्यरत आहे राज्य सरकार केंद्र सरकारी आपलंय तर भविष्यामध्ये आगामी काळामध्ये महाराष्ट्राच्या महाराष्ट्राच्या कुठेतरी एक मध्यस्थानी स्वतः हक्काचं संघटनेला स्वतःच मैदान त्यामध्ये स्टेडियम असं पाहायला मिळेल एकच ठिकाणी नाही आपल्या म्हणजे म्हणजे आमचा असा विचार आहे की पुणे जिल्ह्यात एखादं दे सरकारी जी जागा असते ती जागा आपल्याला कशी उपलब्ध होईल सातारा जिल्ह्यात उदयन महाराजांनी घोषणा केली होती तर सातारा जिल्ह्यात एखादी दे जागा कशी उपलब्ध होईल सांगली जिल्ह्यात कशी होईल कोल्हापूरमध्ये कशी होईल सोलापूरमध्ये कशी होईल तशाच प्रकारे जर आपला पश्चिम महाराष्ट्र आपण एकदा तिथं एकवटला तर उत्तर महाराष्ट्र आणि इतर तुमचा सिंधुदुर्ग रत्नागिरी रायगड विदर्भ खान्देश मराठवाडा इकडे पण आपण त्या पद्धतीनं सगळं काम करू पण माझा एक सांगण्याचा हेतू आहे जी नवीन पिढी आत्ता आली त्या नवीन पिढीला तुम्ही काय आहे डायरेक्ट डिग्री घेण्याकडे पळू नका सुरुवात बाराखडीपासून करा अ आईपासून करा आणि मग तिथपर्यंत पोचा तर त्या यशाचं तुम्हाला नक्कीच मग सार्थकी लागेल पण आत्ता जर लोकांचं काय झालंय कमी वेळात कमी कष्टाने लवकर यश संपादन करायचं त्यासाठी चुकीच्या मार्ग अवलंबायचे हे कुठंतरी टाळा हा नाद नुसता आपला बैलगाडी शर्डीचा नाही तर ह्यात म प्रामुख्याने पहिलं जर काय असेल तर देशी गोवंश संगोपनाने संवर्धन ज्यावेळी देशी गोवंश संगोपन संवर्धन करू त्यावेळेस हा नाटिकल त्याच्या जोडीला आता आगामी मैदाना पोर्चंगी यात्रा उत्सवानिमित्त मिळते त्यांनी सुद्धा एक चांगली संकल्पना आणली आपण पाहतो की स्कॉटर सेमी फायनलला रोख बक्षीस आहे कुठे मिठाई दिली जाते कुठं ढाल कुठं सन्मान केला जातो पण त्यांनी मात्र फायनलची जी एक ते सात बक्षीस आहेत त्या एक ते सात विजेत्या बैलगाडी मालकांना देशी खिलार गाय द्यायचं म्हणजे नियोजन केलेलं आहे त्याविषयी काय सांगा म्हणजे त्यांनी काय केलंय मागही त्यांनी प्रथम क्रमांकाला गाय ठेवली होती आणि आता एक ते सात सगळ्यांना दिल्यात का तर गाई प्रत्येक घराघरात गहरा गाई आपली देशी खिलार गाई तिचं संगोपन झालं पाहिजे तिचा फायदा नुसतं म्हणजे दूध कमी देते म्हणून तिचा विचार करू नका पण ज्याला शुगर आहे ज्याला बी पी आहे त्यांना जर रोज तिची मनोभावे सेवा केली तिच्या वशिंडावरून हात फिरवला तरी बी पी शुगर कमी होते आणि आज जर तुम्ही युग बघताय तर बी पी शुगर कॅन्सर अशा प्रकारचे आजार सर्रास आपल्याला पाहायला मिळतात आणि खरोखरच फुरसुंगीकरांचं पुणेकरांचं मी अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या वतीनं आभार मानेन की असे नवीन काहीतरी उपक्रम प्रत्येक जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यातील आयोजकांनी केले पाहिजेत त्याच्या जोडीला दादा आता पाहतोय आपण शर्यतीचा नाद संपूर्ण महाराष्ट्रामध्ये घुमू लागलाय त्याच्यामुळे बैलांना ताकद वाढावी त्यांना पळण्यासाठी चांगली शक्तीवर्धक खाद्य मिळावीत म्हणून असंख्य खाद्य कंपन्या या मार्केटमध्ये उतरलेल्या आहेत जो तो आपल्या पद्धतीने जाहिरात करतो आहे पण मात्र संघटनेच्या माध्यमातून योग्य पद्धतीचं खाद्य तयार केलेली अधिकृत कंपनी किंवा अधिकृत खाद्य विक्रेते सु हे के घोषणा केली जाईल का त्यांची नाही ऐका आता त्याबद्दल माझी पर्वा दिवशीच येताना एका चांगल्या म्हणजे लोकांशी चर्चा झाली होती ह्यात आपण हे काय वापरतायत किती प्रमाणात वापरतायत आणि त्याचा रिझल्ट काय बेसिकली आपल्याला काय करायचं आहे की आपल्या वासराचं वेट गेन करायचं का त्याचा स्टॅमिना इंडोरेन्स वाढवायचा आहे परफॉर्मन्स कशा पद्धतीने आणायचा किंवा फॅट म्हणजे न वाढता त्याला कसं अजून तुम्ही म्हणजे ह्या खेळासाठी उत्तेजित कराल किंवा स्टेरोडचं प्रमाण त्यात नसेल ह्या सगळ्या गोष्टींचा विचार केला पाहिजे त्याचं जा टेस्टिंग झालं पाहिजे नॅचरल नॅचरली खाद्य कसं देता येईल त्याला म्हणजे जुने लोकांची जी परंपरागत होती तशा पद्धतीने पण काय झालं संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना ह्या गोष्टीतच आता नियमाटी आणि मैदान व्यवस्थित पार पाडण्यात अतिरिक्त वेळ जात असल्यामुळे इतर गोष्टींच्याकडे त्यांचा वेळ फार कमी आणि तुटपून दिवसेंदिवस बैलगडी बदल दिसून येणार आहेत वेगवेगळी नियमावली वेगवेगळे सुधारणा दिसणार आहेत आता आगामी काळामध्ये जशा पद्धतीने सांगितलं तसं सा। महाराष्ट्र केसरी महाराष्ट्र केसरीची स्पर्धा होणार आणि माझी विनंती आहे प्रत्येक ठिकाणच्या आयोजकांना की तुम्ही म्हणजे तुमचा एक्स्ट्रा खर्च जो मैदानाला वाढवताय तो थोडा कमी करा कोणतंही मैदान दोन समालोचकांच्यात पूर्ण होतं तिथं चार समालोचक लावायची गरज नसते कोणत्याही मैदानात एक झेंडा पंचा पट्टीमुळे सोयीस्कर झाले एक झेंडा पंचा मैदान पूर्ण होतं तिथं तुम्ही शंभर टक्के पैसे द्या पण कुणाला द्या बैलमालकाला द्या जे आठ बक्षीस पहिले एक ते आठ ठेवलेत त्यानंतर क्वार्टर स्विमिन जे दोन हजार देत आहे तिथं चार हजार द्या सर्वसामान्य बैलगाडी मालक गुलालात कसा राहील त्याला त्या म्हणजे गोष्टीचा तुमच्या बक्षिसाचा फायदा कसा होईल ह्याच्याकडे लक्ष द्या आणि माझी इतरही घटकांना विनंती की थोडंसं तुम्ही समजून घ्या अतिरिक्त पैसे आणि काय होते आता अनेक घटक ह्या बैलगाडी मालकाच्या जीवावर ह्या बैलगाडी क्षेत्रात उपजीविकेचं साधन म्हणून उतरलेले आहेत एक बैलगाडी मालक हा किती जणांचा पोशिंदा आहे मग तो ड्रायव्हरला सांभाळतोय समालोचकाला सांभाळतोय तो लाईव्ह वाल्याला सांभाळतोय युट्युबरला सांभाळतोय तो हलगीवाल्याला सांभाळतोय तो बॅरिकेड मंडप डेकोरेशन वाल्याला सांभाळतोय म्हणजे त्याचबरोबर कंडे कासरे चहा विकणारे तुमचे शेंगदाणे फुटाणे विकणारे अनेक लोकांचा पोशिंदा माझा बैलगाडी मालक आहे तर त्या बैलगाडी मालकाचा कुठेतरी विचार व्हावा दादा आगामी काळामध्ये कधी म्हणजे किती दिवसाच्या फारकाना आपल्याला ड्रायव्हरांना हेल्मेट सक्ती पाहायला मिळेल मला एक कळत नाही गेली दोन वर्ष आम्ही सांगतोय अनेक ड्रायव्हर आपल्यातले आपल्याला सोडून गेले अनेक ड्रायव्हर गंभीर दुखापतीला सामोरे गेले अनेक दिवस आपण सांगतोय की मनोज दादा घोरपड यांनी गेल्या वर्षी घोषणा केली होती की मला सगळ्यांनी तुमचे आधार कार्ड आणून द्या आणि विमा फॉर्म भरून घ्या सगळ्यांचे विमे मी काढतो त्याचबरोबर आता पुरंदरचे आमदार शिवतारे बापू त्यांनी घोषणा केली होती मांगडे दात्यांनी घोषणा केली होती मग एवढ्या सगळ्यांनी घोषणा केल्यानंतर जर ड्रायव्हरांना त्यांच्या जीवासाठी एक दिवसाचा वेळ जर मिळत नसेल तर ही दुर्दैवी गोष्ट आहे त्याचबरोबर आगामी काळामध्ये संघटनेकडनं अशी काही नियमावली करण्यात येईल का ड्रायव्हरांचं प्रोग्रेस कार्ड करण्यात येईल का ड्रायव्हरांचं प्रोग्रेस कार्ड ऐका ना ड्रायव्हरांचं प्रोग्रेस कार्ड आपण करू किंवा ड्रायव्हर आता ज्या पद्धतीनं आपण महाराष्ट्र केसी स्पर्धा घेतोय त्या पद्धतीनं आपण ड्रायव्हरांना आपण काय करू की ड्रायव्हरांनाही रँकिंग देऊ टॉप टेन ची टॉप त्यांची रँकिंग ड्रायव्हरांना देऊ पण माझं काय म्हणणं आहे की ड्रायव्हरांनी काय केलं पाहिजे पहिला सगळ्यात महत्त्वाचा विमा काढला पाहिजे जर विमा काढला तर इथून पुढं आपण त्यांना त्या पद्धतीचे रँकिंग देऊ आणि सगळ्यात महत्त्वाचं येत्या अठरा मेला आपल्या संघटनेचा वर्धापन दिन आहे आणि वर्धापन दिना दिवशी आपण एक चांगली उपक्रम राबवतोय राबवतो आहे सर्वसामान्य ग गाडा मालक गाडा चालक याच्या सर्वसामान्य कुटुंबातील जे दहावी बारावीतील विद्यार्थी आहेत ते ज्या पास होतील त्या सर्वांचा सत्कार आयोजन करतोय मित्रांनो दादानी बराच वेळ दिला आगामी काळामध्ये आपल्याला चांगल्या घडामोडी आणि बदल दिसणार आहेत हे होते अखिल भारतीय बैलगडी संघटना महाराष्ट्र राज्याचे राज्य सचिव जागतिक विजेता पहिलवान विलासदादा देशमुख